श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोडदळ पायदळ, फौज पाटलई बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडी ठेची खानाची सेना निघाली. गावात उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. जो जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
रायबा म्हणाले, महाराज, खानाचं सैन्य अफाट आहे. आप त्याच्यासमोर आपला टिकाव लाग- लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा? छत्रपती शिवाजी महाराज केवळ आमचे पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जननीचा स्वाभिमान असून.
माता, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. या मा- आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचे जीव वाचवणं गरजेचं आहे.
या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, आ, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुनाम नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी राजांनी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अन अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच संगतीला, सय्यद बंड त्याच संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून, राजाला पाहून मग खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले तो लग जाओ, आओ.
शिवाजी,
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं
अन दगा केला.
खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, चिलखतावत अंगाला, चिलखतावत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवड कलला, पोटामध्ये बिचवड कलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टरटरा फाडलं पोटाला, तर गेला खानाचा कोदळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, आ, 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 हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन गेले, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट, लाविली गुलामीची ती वाट, लाविली गुलामीची ती वाट, मराठी शाहीचा मांडला ताट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला ताट जी जी जी. जय भवानी, जय शिवाजी, जिंदाबाद.
सुरेखा, सुरेखा.